नक्कीच सर, याच पत्रकार परिषदेमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना काही प्रश्न विचारण्यात आले पत्रकारांकडून आणि ते प्रश्न निश्चितच दुबार मतदार यादी, दुबार मतदार यादी किंवा दुबार मतदार हा सध्या एक मोठा प्रश्न विरोधकांनी मुद्दा उचलून धरलेला आहे आणि याच्याबाबत निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले जात आहेत. या संदर्भात मी विश्वनाथ गरुड सरांकडे जातो. सर, गेले काही दिवस दुबार मतदार मतदारांबाबत विरोधकांनी एक आक्रमक भूमिका घेतली. याच पार्श्वभूमीवर पत्रकारांनी आज निवडणूक आयोगाच्या आयुक्तांना काही प्रश्न विचारले आणि त्यांना विचारलं की बाबा या दुबार मतदार यादीत जी काही नावं आहेत, जी नावं डबल झालीत, यांना म्हणजे ही कुणाची जबाबदारी आहे किंवा याला दोषी कोण आहे? तर यावेळेस निवडणूक आयुक्त थोडेसे काहीसे म्हणजे उत्तर देताना चाचपडताना दिसले. त्यांनी असं करेक्ट उत्तर दिलं नाही किंवा करेक्ट म्हणण्याच्या थेट उत्तर दिलं नाही. त्यांनी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की आम्ही यावेळेस एक पाऊल उचलतोय, मतदार यादींमध्ये ज्यांची नावं दुबार आहेत त्यांना आम्ही तारांकित करणार आहोत आणि मग त्यानंतर आपल्याला कळेल की बाबा किती मतदार दुबार आहेत किंवा जे मतदान केंद्रांवर अधिकाऱ्यांना कळेल की बाबा हे दुबार मतदार आहेत आणि त्यांच्याकडनं ॲफिडेव्हिट घेतले जाणार आहे. नेमकी ही प्रक्रिया काय आहे आणि दुबार मतदारांबाबत निवडणूक आयोगाने नेमकं काय पाऊल उचललं?
अनिकेत, पहिली गोष्ट म्हणजे राज राज्यातले जे विरोधी पक्ष आहेत त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल जो देशातला एक प्रमुख विरोधी पक्ष आहे, हे सगळ्यांनी मतदार याद्यांसंदर्भातले प्रश्न उपस्थित केलेले आहेत. दुबार मतदार हा त्यातला एक फॅक्टर आहे. म्हणजे मतदार याद्या निर्दोष नाहीयेत, मतदार याद्या सदोष आहेत हा मूळ त्यांचा प्रश्न आहे. तर दुबार मतदार हा त्यातला एक त्यातला एक घटक आहे असं म्हणता येईल. म्हणजे मतदार याद्या सदोष आहेत म्हणजे काय, तर मतदार याद्यांमध्ये एकतर पहिली गोष्ट म्हणजे मतदार मतदार जे आहेत त्यांचे जे घरं आहेत ती घरच काही ठिकाणी म्हणजे विचित्र आहेत. म्हणजे काही स्वच्छतागृहांमध्ये काही मतदार दाखवण्यात आलेले आहेत, काही एका घरामध्ये चाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस मतदार एका घरात एवढे मतदार कसे असतील हा एक विषय आहे. मतदारांचं जे वय आहे त्याच्यावरनं घोळ आहे की म्हणजे मुलापेक्षा वडिलांचं वय कमी किंवा वडिलांचं वय जास्त कमी आणि मुलाचं वय जास्त असं. आणि मग त्यातला एक घटक असा आहे की तो दुबार मतदारांचा आहे. तर हे सगळ्या घटकांवरती आज जी काही पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये समर्पक किंवा स्पष्ट नेमकी उत्तरं राज्य निवडणूक आयोग देऊ शकलेला नाही, हे आधी आपण सर्वात आधी आपल्या प्रेक्षकांना सांगितलं पाहिजे. राज्य निवडणूक आयोगाने जे काही उत्तरं दिली त्यामधलं फक्त दुबार मतदारांसंदर्भात त्यांनी काय उपाययोजना केलेल्या आहेत ते त्यांनी सांगितलं, पण त्या व्यतिरिक्त मतदार याद्या निर्दोष असल्या पाहिजेत या संदर्भात ते काय करतायत तर त्यांनी त्या संदर्भातली कुठलीही भूमिकाच मांडलेली नाही. म्हणजे हा विषय त्यांनी सोडून दिलेला आहे एक प्रकारे आणि राज्य निवडणूक आयोगच या सगळ्या निवडणुका घेतं. म्हणजे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अंतर्गत जेवढ्या निवडणुका होतात त्यामध्ये जसं आता त्यांनी आज कार्यक्रम डिक्लेअर केला आहे तो नगर परिषदा आणि नगरपंचायती यांचा डिक्लेअर केलेला आहे. पुढच्या टप्प्यात Zilha Parishad आणि पंचायत समितींचं होईल आणि मग शेवटच्या टप्प्यात राज्यातील सर्व महापालिकांचं होईल. तर ह्या सगळ्या निवडणुकांचं नियंत्रण, त्याची देखरेख, म्हणजे त्या इलेक्शन कंडक्ट करणं जे म्हणतो ना आपण, हे सगळं राज्य निवडणूक आयोगाला करायचं असतं. पण राज्य निवडणूक आयोगाचे अधिकार हे खूप मर्यादित आहेत. हे आपण मागं सुद्धा आपण या संदर्भात चर्चा केली होती, त्यावेळेला आपण या सगळ्यावरती बोललो होतो की त्यांचे अधिकार हे खूप मर्यादित आहेत, कारण यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोग किंवा ज्याला ते भारत निवडणूक आयोग म्हणतात तर त्याचा पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात रोल आहे. तर आता आज त्यांनी जे सांगितलं त्यातलं जे आपण प्रेक्षकांनी समजून घेतलं पाहिजे किंवा विशेषतः या नगर परिषदा नगरपंचायतींमधले जे मतदार आहेत त्यांनी हे कसं समजून घेतलं पाहिजे. तर पहिली गोष्ट म्हणजे दुबार मतदारांच्या नावापुढे दोन स्टार असणार आहेत किंवा ती चिन्ह असणार आहे. तर तुमचं मतदार यादीत नाव चेक करताना तसं काही चिन्ह तुमच्या मतदार यादीत तुमच्या नावापुढे आहे का ते तुम्ही आधी चेक करायचं. तसं जर का असेल तर तुमचा जो तिथला निवडणूक जो अधिकारी आहे, म्हणजे निवडणूक इलेक्शन रजिस्टर्ड ऑफिसर असतो तो, तर तुम्ही त्याला जाऊन भेटायचं, तुम्ही ते आधी सांगायचं की बाबा तुम्ही कुठे मतदान करणार आहात, कारण ती दोन स्टार आहे त्याचा अर्थ तुम्ही दुबार आहात, म्हणजे तुमचं नाव दोन ठिकाणी आलेलं आहे, एकापेक्षा जास्त ठिकाणी आलेलं आहे. आणि कायदा असं सांगतो की बाबा मतदार म्हणून तुम्ही कुठल्याही एकाच मतदारसंघात तुमचं नाव असलं पाहिजे, एकापेक्षा जास्त ठिकाणी तुमचं नाव असता कामा नये. त्यामुळे तुम्ही हे दुबार म्हणजे मुळात काय, तर ज्यांची नावं दोन मतदारसंघांमध्ये आलेली आहेत. आता हे मतदारसंघ म्हणजे कुठले मतदारसंघ, तर विधानसभेचे मतदारसंघ. कारण आपण जी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी जी मतदार यादी वापरतो ती विधानसभेचीच मतदार यादी वापरतो. म्हणजे विधानसभेसाठी जी मतदार यादी केली जाते तीच आपण इकडे वापरणार आहे, फक्त ती त्या त्या वॉर्डनुसार किंवा प्रभागानुसार ती त्याची विभागणी केली जाईल आणि ती विभागणी करून त्या त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना ती दिली जाईल की त्यांनी त्या पद्धतीने त्यांच्या निवडणूक म्हणजे त्यांच्या वॉर्डामध्ये किंवा प्रभागामध्ये त्या पद्धतीचे त्या तेवढे मतदार आहेत. तर हे त्यांनी बघायचं प्रत्येकाने आणि त्यांनी आधी जाऊन क्लिअर करायचं किंवा त्यांनी आधी जाऊन सांगायचं की मी ह्या मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करणार आहे. जर त्यांनी तसं केलं नाही, त्यांनी त्या चिन्ह म्हणजे अनेक आपल्याला दिसतं की अनेक वेळेला मतदार हे गाफील राहतात आणि मग त्यांना माहीतच नसतं की आपलं मतदार यादीत नाव आहे का नाही. आणि आपण अनेक वेळेला मतदानाच्या दिवशी बघतो, मग मतदार असे म्हणतात की आमचं नावच नाहीये, मग आता आम्ही काय करायचं. तर आधी मुळात मतदारांनी जागृत झालं पाहिजे आणि आपलं नाव आहे का नाही हे तपासून घेतलं पाहिजे. जेव्हा ती मतदार यादी अंतिम, मला वाटतं ती सात तारखेला काहीतरी ती अंतिम मतदार यादी ती तयार करणार आहे, म्हणजे अंतिम मतदार यादी जाहीर होईल त्यांची. तर ती म्हणजे कशी तयार होईल, तर त्या वॉर्डानुसार जाहीर होणार. अंतिम मतदार यादी त्यांची तयार झालेली आहे, पण वॉर्डानुसार किंवा प्रभागानुसार ती सात नोव्हेंबरला डिक्लेअर होणार आहे. तर त्यानंतर तुम्ही ती चेक करणं, तसं जर का चिन्ह असेल तर तुम्ही कुठे मतदान करणार आहात ते सांगणं.
जर का तुम्ही तसं केलं नाही आणि दोन तारखेला तुम्ही तुमच्या मतदारा जिथे मतदान केंद्र आहे तिथे गेला, त्या मतदान खोलीत तुम्ही गेला आणि तुमच्या नावापुढे जर का तसं स्टार असेल दोन, तर तुम्ही दुबार मतदार आहात. तर अशा वेळेला तुम्हाला तिथे एक हमीपत्र लिहून द्यायचं आहे. त्या हमीपत्रामध्ये तुम्ही दोन गोष्टी तिथे डिक्लेअर करायच्या आहेत की या मतदान केंद्रावरती येण्याआधी, म्हणजे तुम्ही सकाळी तिथे जर का दहा वाजता गेला तर या मतदान केंद्रावरती येण्या अगोदर मी कुठेही मतदान केलेलं नाहीये आणि या मतदान केंद्रावरती मतदान केल्यानंतरही मी कुठल्याही अन्य मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करणार नाही, असं हमीपत्र तुम्ही तिथे लिहून द्यायचं. आणि मगच तिथले तो जो पोलिंग ऑफिसर असेल तो पोलिंग ऑफिसर तुम्हाला तिथं मतदान करून देईल. त्याचा जो प्रारूप असेल ते कसं लिहायचं हमीपत्र हे तुम्हाला तिथे मिळेल, पण ते तुम्ही लिहून द्यायचं आणि मग तुम्ही तिथं मतदान करायचं. तर आता ही एक प्रकारे म्हणजे आपल्याला आपल्याला माहिती, कारण हा जरी फंडामेंटल राईट नसला मतदान हा, तरी तो तुम्हाला स्टॅट्युटरी राईट आहे, म्हणजे तो कायद्याने मिळालेला अधिकार आहे. त्यामुळे तुमचं जर का मतदार यादीत नाव असेल तर तुम्हाला मतदानापासून रोखता येत नाही, कारण ते निवडणूक आयोगाला पण रोखता येणार नाही, कारण तुमचं नाव मतदार यादीत आहे. फक्त असं आहे की तुमची दोनदा नाव आलेलं आहे, त्यामुळे तो एक मुद्दा तिथं करून ते तुमच्याकडनं हमीपत्र घेऊ शकतात आणि मग तुम्हाला मतदान करण्यासाठी तिथं म्हणजे मतदान करण्याची परवानगी देऊ शकतात. आता हे हमीपत्र म्हणजे एक प्रकारे काय आहे, तर मी असं करणार नाही असं तुम्ही एक लिहून देण्यासारखं आहे. आता पुढे जाऊन तुम्ही तसं कराल की नाही हे त्या त्या मतदारावरती डिपेंड असतं. म्हणजे त्या मतदारांनी उद्या जर परत मतदान केलं तर काहीच करू शकणार नाही. यात फक्त एकच आहे की तुमच्या डाव्या हाताची जी तर्जनी असते त्याच्यावरती तुमच्या आपल्याला माहिती की शाई लावतात, ती शाईमुळे कदाचित जर कधी शाई पुसता नाही आली तर तुम्ही मतदान नाही करू शकणार. जर कधी शाई पुसू शकले तर मग परत तुम्ही मतदान करू शकता. त्यामुळे ह्या गोष्टीमध्ये जर तर असा सगळा प्रकार आहे. आणि जे नेमकेपणाने राज्य निवडणूक आयोगाने आज उत्तर द्यायला पाहिजे होती तशी दिलेली नाहीयेत, हे आधी आपण मान्यच केलं पाहिजे. पण दुसरी गोष्ट त्यांनी पण हे कबूल केले की त्यांचे त्यांना जे मिळालेले अधिकार आहेत, म्हणजे शेवटी राज्य निवडणूक आयोगाला सुद्धा अधिकार हे स्टॅट्यूट मधून मिळतात, म्हणजे कायद्यातून मिळतात. तर कायद्यामध्ये जर का अधिकार नसेल तर ते करूच शकणार नाही. म्हणजे मतदार याद्या बदलण्यासंदर्भात त्यांच्याकडे अधिकारच नाही, त्यामुळे ते काहीच करू शकत नाही. ते फक्त विधानसभेची जी मतदार यादी आहे ती फक्त विभागणी करू शकतात, कारण तेवढेच अधिकार त्यांच्याकडे आहेत, त्या पलीकडे त्यांच्याकडे अधिकार नाहीयेत. त्यांना परत ह्या सगळ्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जावं लागतं. आणि तू जर का पत्रकार परिषद बघितली असेल तर त्यांनी हे सांगितलं की आम्ही जे शिष्टमंडळ त्यांना जाऊन भेटलो होतं विरोधकांचं, त्यानंतर आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाला एक लेटर किंवा पाठवलेलं आहे निवेदन, आणि त्यांना अशी विनंती केली की तुम्ही मला वाटतं पंधरा ऑक्टोबर पर्यंतची मतदार यादी आम्हाला वापरण्यास मंजुरी द्यावी. पण याचा अर्थ ती पण त्यांच्याकडे पॉवर नाहीये, की तो पण त्यांच्याकडे अधिकार नाहीयेत की ते त्यांना राज्य निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडे विचारावं लागतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता पेच असं झालेलं आहे अनिकेत की एकतर विरोधी पक्ष हे खूपच याबाबत जागरूक आहे, दुसरी गोष्ट, मतदार याबाबत खूप जागरूक झालेले आहेत की त्यांनाही लक्षात येते, कारण सहज जर का राज्य निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स चालू असताना जिथे जिथे ती लाईव्ह होती तिथे जर का लोकांच्या कमेंट्स वाचल्या ना तुम्ही, तर सहज लक्षात येईल की लोक परत परत विरोधक जे प्रश्न विचारतात ना की दुबार मतदार, मतदार मतदार याद्या सदोष आहेत, हे विषय लोक विचारतायत. याचा अर्थ लोकांच्या मनात त्याबद्दल शंका आहेत आणि त्या जर का त्याचं निरसन राज्य निवडणूक आयोगाने केलं नाही तर पुढे जाऊन जे काही निकाल येतील ना त्याच्यावरती एक मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहील आणि मग विरोधकांना ते बळ मिळेल. जर का त्यांना नाही मिळाली सत्ता तर ते म्हणू शकतील की बाबा हे मुळातच मतदार याद्या फेक होत्या किंवा निर्दोष होत्या, त्यामुळे आम्हाला सत्ता मिळवता आली नाही, असं ते म्हणू शकतात. आणि ते अगदीच काही आपण गैर आहे असं पण म्हणू शकणार नाही, कारण निवडणुकीसाठी मतदार याद्या या निर्दोष असल्या पाहिजेत. मग त्यासाठी जे काही करायला पाहिजे ते मग अधिकार कोणाकडे आहेत तर केंद्रीय निवडणूक आयोगाकडे. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने करावं, राज्य निवडणूक आयोगाला तसे आदेश द्यावे किंवा तशी परवानगी द्यावी, जे काही शक्य असेल ते केलं पाहिजे, हे आपण त्यामधनं समजून घेतलं पाहिजे. पण आजच्या प्रेस कॉन्फरन्समधनं विरोधकांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला नेमकी टू the point उत्तरं राज्य निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत दिनेश वाघमारे हे काही देऊ शकलेले नाहीत, हे तरी आपण मान्यच केलं पाहिजे. अनिकेत.
नक्कीच सर, जसं की तुम्ही म्हणालात की ते जे अधिकार असतात राज्य निवडणूक आयोगाला जे राज्य सरकारने द्यायचे असतात कायद्याच्या मार्फत, पण ते काही दिले गेलेले नाहीये. पण सर, आप आपलं महानगर, दैनिक आपलं महानगरनेच यावर प्रकाश टाकला होता की नेमकं चुकलंय कुठे. दुबार मतदार मतदाराचा जेव्हा मुद्दा पुढे आला त्यावेळेस मतदार याद्या या सदोष आहेत, मग याबाबत बाबा मतदार याद्या बदलू बदलण्यात याव्यात अशी विरोधकांनी भूमिका घेतली होती की बाबा न पूर्ण याद्या बदलून टाका, सदोष करा, निर्दोष करा आणि मग त्यानंतर आपण निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. सर, थोडक्यात आपल्या प्रेक्षक प्रेक्षकांसाठी जाणून घ्यायला आवडेल की बाबा नेमकं ही जी प्रक्रिया आहे की बाबा राज्य सरकारने राज्य निवडणूक आयोगाला तो अधिकार द्यायचा असतो, जसा की तो पंजाब गव्हर्नमेंटने दिलेला आहे त्यावेळी, तो आपल्या आपल्याकडे का दिलेला नाही किंवा का दिला गेला नाही, आणि एकूणच नेमकं राज्य निवडणूक आयोग ह्या दुबार मतदारांचे जे आरोप होत आहेत, विरोधकांचे जे आरोप होत आहेत त्यातून कसे सुटत आहेत, म्हणजे नेमकं ते केंद्राकडेच का ढकललं जात आहे?
अनिकेत, त्यातला विषय असा आहे की म्हणजे राज्य निवडणूक आयोग ही शेवटी घटनात्मक संस्था आहे, कारण त्यासाठीचे तरतुदी आपल्याला घटनेमध्ये सापडतात, टू फोर्टी थ्री के मध्ये त्यासाठीच्या तरतुदी आहेत. तर मुळात ही घटनात्मक संस्था आहे, पण त्यांना एक्झिक्युटिव्ह स्वरूपाचे जे पॉवर आहेत ते आपल्याला घटनेतनं मिळतात. पण एक्झिक्युटिव्ह पॉवर्सला तुम्हाला लेजिस्लेटिव्ह पॉवर्सनी म्हणजे लेजिस्लेटिव्ह पॉवर्स पण द्यावे लागतात. म्हणजे तुम्ही घटनेनी ज्या काही तरतुदी केल्या आहेत त्यासाठी तुम्ही एक वेगळे कायदे पण करायचे असतात. म्हणजे जर का आपण बघितलं तर तीनशे चोवीस अनुच्छेद तीनशे चोवीस ते तीनशे एकोणतीस राज्यघटनेचे या संदर्भात आपल्याला केंद्रीय निवडणूक आयोगाचे सगळ्या तरतुदी घटनेत आहेत, पण तरी सुद्धा Representation of the People Act nineteen fifty हा आपल्याला मतदार याद्यांसंदर्भातला कायदा एकोणीसशे पन्नास मध्ये करण्यात आलेला आहे आणि Representation of the People Act nineteen fifty one हा निवडणुका कशा पद्धतीने घ्यायच्या या पद्धतीचं सगळ्या तरतुदी तुम्हाला त्या कायद्यामध्ये आढळतात. म्हणजे हे दोन स्वतंत्र कायदे केंद्रीय स्तरावरती त्यावेळेला एकोणीसशे पन्नास आणि एकोणीसशे एकावन्न मध्ये करण्यात आलेले आहेत. आता महाराष्ट्राचा विचार केला ना तर महाराष्ट्रामध्ये राज्य निवडणूक आयोगाला स्पेसिफिकली किंवा कॅटेगोरिकली तसे अधिकार देण्यात आलेले नाही. आता हे काय झालं होतं वगैरे ह्याच्या आपण इतिहासात आता जायला नको. प्रश्न असा आहे आजचा आजच्या घडीचा की एकूण निवडणूक प्रक्रियेबद्दल शंका उपस्थित होत आहेत आणि शंका अगदीच काही नाकारण्यासारख्या नाहीयेत. शंकांमध्ये असं नाही म्हणता येणार की या शंका गैरलागू आहे. मतदार याद्या जर का निर्दोष नसतील म्हणजे सदोष असतील तर मग तुम्हाला त्या निवडणुकीचा जो काही निकाल येईल त्याबद्दल पण तुम्हाला आक्षेप घेता येतील किंवा शंका उपस्थित करता येतील. हे अगदी साधं लॉजिक आहे, त्यामध्ये फार काही तुम्हाला वेगळं विचार करण्याची गरज नाही. तर आता मतदार याद्या म्हणजे निर्दोष करण्यासाठी जे काही करायला पाहिजे ते कुणी करायला पाहिजे, तर ते करायला पाहिजे ते केंद्रीय निवडणूक आयोगानेच करायला पाहिजे. पण आता होतंय असं की या निवडणुका होत आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यामुळे त्या घेण्याचा अधिकार केंद्रीय निवडणूक आयोगाकडे नाही, तो अधिकार आहे राज्य निवडणूक आयोगाकडे. पण आता राज्य निवडणूक आयोगाकडे मतदार मतदार याद्या अपडेट करण्याचा किंवा मतदार याद्या निर्दोष करण्याचा अधिकार आहे का, तर तो नाहीये. म्हणजे असं हा विचित्र असा गुंता आहे की इलेक्शन्स आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, ते घेते राज्य निवडणूक आयोग, पण त्यासाठी जे मतदार याद्या आहेत ते करते कोण, तर त्या कुठल्या घेत घेतल्या जातात, वापरल्या जातात, तर त्या केंद्रीय निवडणूक आयोगाने केलेल्या विधानसभेच्या मतदार याद्या वापरल्या जातात. तर आता ह्यासाठी एक तर मुळात कायदे मंडळाकडे अधिकार आहेत, म्हणजे राज्याचं जे विधिमंडळ आहे त्याची जी दोन सभागृह आहेत, विधानसभा आणि विधान परिषद, यांनी या संदर्भात आधीचा जो कायदा होता म्हणजे तो कायद्यामध्ये सुधारणा केला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे शहाण्णव ला या संदर्भातला कायदा झाला आणि त्या कायद्यामध्ये आपण हे मान्य केलं होतं की बाबा आपण यासाठी काही स्वतंत्र निवडणूक म्हणजे मतदार याद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी स्वतंत्र मतदार यादी असणार नाही, तर जी विधानसभेची मतदार यादी असेल तीच आपण विभागणी करून वॉर्डानुसार विभागणी करून आपण ती वापरू. आता या कायद्यामध्ये सुधारणा करणं अपेक्षित आहे. मग तसं सुधारणा करणारं विधेयक आणलं पाहिजे आणि मग ते विधेयक मंजूर करून घेऊन मग ते त्याला राज्यपालांची मंजुरी लागेल, कदाचित त्याला राष्ट्रपतींची पण मंजुरी लागेल आणि मग त्या पद्धतीने केल्यानंतर मग ते राज्य निवडणूक आयोगाला अधिकार मिळतील. पण आता हा कालावधी कमी आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जसं आता उन्मेषनी सांगितलं की चार वर्षांपासून म्हणजे नगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायती यांच्या निवडणुका चार वर्षांपासून पेंडिंग आहेत.
काही ठिकाणी तीन वर्षांपासून महापालिकांच्या निवडणुका दोन हजार बावीस पासून पेंडिंग आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गदारोळात एकतर सुप्रीम कोर्टाने असं म्हणलेलं आहे की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी ह्या पूर्ण निवडणुकीचा कार्यक्रम तुम्ही संपवला पाहिजे. आता म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर्स आहेत त्या जर का मानल्या नाही तर परत कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल की तुम्ही कोर्टाच्या आदेशांचं पालन करत नाही. त्यामुळं ह्या सगळा विचित्र त्रांगडं किंवा गुंता जो झालेला आहे ना, ती ह्यातनं मार्ग काढण्यासाठी फक्त राज्य निवडणूक आयोगाकडं आपण त्यांच्याकडे बोट दाखवून नाही चालणार. राज्य निवडणूक आयोग, त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोग आणि विधिमंडळ या सगळ्यांनी एकत्र बसून आणि सगळे विरोधी पक्ष, मुळात सगळे राजकीय पक्ष म्हणजे नोंदणीकृत राजकीय पक्ष या सगळ्यांनी बसून याच्यावरती काय तोडगा काढता येईल असं म्हणजे मार्ग शोधला पाहिजे. कारण विरोधक निवडणुकींवर बहिष्कार टाकणं पण चुकीचं आहे, कारण शेवटी तुम्ही निवडणुकीत लढलं पाहिजे, लढल्याशिवाय तुम्हाला कशी सत्ता मिळणार आणि तुम्हाला जे काही परिवर्तन घडवून आणायचं आहे ते तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातूनच घडवून आणू शकता. त्यामुळे तुम्ही बहिष्कार पण टाकू शकत नाही आणि तुम्ही कायम निवडणूक आयोगावरती किंवा कुठल्याही त्या अधिकाऱ्यांवरती बोट टाकून उपयोग नाहीये. तुम्हाला मुळात का हे कशा पद्धतीने सगळा गुंता झालेला आहे हा आधी समजून घेतला पाहिजे आणि मग त्यासाठी मार्ग कसा काढता येईल. निवडणूक पुढे ढकला असं म्हणतायत, पण निवडणूक पुढे ढकलणं हे काही परत राज्य निवडणूक आयोगाच्या हातात नाही ना, कारण उद्या कुणीतरी कोर्टात गेलं परत सुप्रीम कोर्टात की हे निवडणुका घेत नाही तर सुप्रीम कोर्ट परत त्याचे ताशेरे किंवा स्ट्रक्चर जे असणार ते राज्य निवडणूक आयोगावर ओढणार आहे, तो काय त्या व्यक्तीवर ओढणार नाही विरोधकांवरती, कोण विरोधक म्हणतायत म्हणून. त्यामुळे असा हा विचित्र पद्धतीने झालेला गुंता आहे. यातनं मार्ग काढण्यासाठी मी जसं म्हणलं तसं सगळ्याच राजकीय पक्षांनी एकत्र येऊन त्याच्यावरती मार्ग काढला. आणि मग त्यात उलट मी असं म्हणेन की सरकार म्हणून, कारण विधानसभा चालवणं हे जसं म्हणतो ना आपण की सरकारची जबाबदारी असते सभागृह चालवणं, तसं ह्या पद्धतीने या निवडणुकांमध्ये जरी राज्य निवडणूक आयोगाचं पूर्ण अखत्यारीत असलं तरी पण सरकार म्हणून सरकारने पुढाकार घेतला पाहिजे, विरोधकांना चर्चेसाठी बोलवलं पाहिजे आणि मग यातनं काय करता येईल, कशा पद्धतीने बाहेर म्हणजे जर का अधिकार द्यायचे असतील तर ते तसा कायद्यामध्ये सुधारणा करायची का, ह्या सगळ्या गोष्टी त्या केल्या पाहिजेत आणि मग राज्य निवडणूक आयोगाला अधिकार मिळतील आणि मग त्या पद्धतीने होईल. पण हा टाइम टेकिंग म्हणजे काम आहे, हे काही दोन दिवसात किंवा दोन महिन्यात होणारी गोष्ट नाही, याला सहा महिने ते वर्ष लागू शकतं आणि तेवढा काळ काही राज्य निवडणूक आयोगाच्या हातात नाहीये. त्यामुळे जे काय आहे ते आता एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी यांना संपवायचं आहे. म्हणून एक प्रकारे हे अशा पद्धतीने कार्यक्रम आज त्यांनी एक पहिला तरी कार्यक्रम डिक्लेअर केलेला आहे. ह्याच्यानंतर अजून पुढचे दोन कार्यक्रम जे आपण आधी बोललो, Zilha Parishad आणि महापालिका यांच्यासाठीचा पण कार्यक्रम डिक्लेअर होईल आणि तिथं सुद्धा परत हेच प्रश्न येणार आहेत. म्हणजे प्रश्न पत्रकारांकडून येणारे काही ह्यापेक्षा वेगळे असणार नाही, कारण जे नगरपालिका किंवा नगर परिषदासाठी तेच पुढे जिल्हा परिषदासाठी आणि तेच महापालिकांसाठी. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता मला नाही वाटत की फार काही बदल होतील. या निवडणुका अशाच पद्धतीने होतील आणि निवडणुकीच्या निकालावरती डिपेंड राहील. जर का निवडणुकीचे निकाल विरोधकांच्या बाजूने लागले तर ते कदाचित शांत बसतील या सगळ्या विषयावरती, पण जर का त्यांच्या विरोधात लागले तर परत तो विषय येणार परत की मग मतदार याद्याच निर्दोष सदोष होत्या म्हणून मग ते निकाल आमच्या विरोधात गेले, असं ते होऊ शकतं. पण या सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत, माहित नाही लोकांच्या मनात काय आहे, काय पद्धतीने निकाल येईल, आपल्याला काहीच माहित नाही. अनिकेत.